मित्रांनो नमस्कार. एक हैदराबादी, एक हैदराबादी क्रॉस आणि एक हायपड अशा तीन शेळ्यासोबत तीन पिल्ल विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला या दोन शेळ्या पहा, तिसरी पुढे पाहूया. यातली डावीकडची आहे हैदराबादी क्रॉस, चार दात, सोबत अडीच महिन्याचे एक बोकड आहे आणि उजवीकडची हायपड शेळी सहा दात, सोबत दोन बोकड आहेत अडीच महिन्याचे. पिल्लही पुढे पाहणार आहोत आपण. या दोन शेळ्या, डावीकडची हैदराबादी क्रॉस, उजवीकडची हायपड, दोन शेळ्यासोबत तीन पिल्लं आहेत. हे पहा समोर, हे तीन पिल्लं आहेत अडीच महिन्याचे, बोकड आहेत तिन्ही पण. हायपड शेळीसोबत दोन बोकड आणि हैदराबादी क्रॉस शेळीसोबत एक बोकड, हे तीन पिल्लं. आणि यानंतर ही पहा, ही हैदराबादी शेळी सहा दातावर आहे, ही खाली आहे सध्या. हिच्यासोबत हे पिल्लू होतं मित्रांनो, हे पिल्लू मेलेलं आहे. शेळीला दूध चालू आहे. या कानाची लांबी पहा पंधरा सोळा इंच. सुलतान गोट फार्म जालनामध्ये आहे, मोतीबाग जवळ. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एक्क्याऐंशी ऐंशी साठ. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. एक हायपड, एक हैदराबादी आणि एक हैदराबादी क्रॉस शेळी सोबत तीन बोकडं आहेत पिल्लं. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.